अजिंक्य मित्र मंडळ आयोजित या ठिकाणी होम मिनिस्टर खेळपैठणीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि बऱ्याच महिला ठिकाणी उपस्थित आहेत. एकूण विचारा त्यांना कार्यक्रम कसा वाटलेला आहे.
कार्यक्रम खूप छान झालेला आहे आणि ह्या सरांनी खूप छान होस्ट केला. ह्यांचं कॉमेडी टायमिंग the best आहे. खूप मस्त झालं आणि महिलांनी खूप एन्जॉय केलं.
धन्यवाद.
आणि प्रत्येकाला संधी दिली हे महत्वाचं आहे. महिला वर्ग लाजत असतोय, पण त्यांनी अगदी त्यांच्या खुर्चीपर्यंत जाऊन त्यांना ओढून घेऊन स्टेजवर त्यांना आणलेलं आहे.
कार्यक्रम
खूप छान वाटला आज. म्हणजे आजपर्यंत आम्ही एवढं एन्जॉय कधीच केलं नाही, इतकं हसलो आम्ही. छान, thank you.
धन्यवाद.
कार्यक्रम मस्त झाला. हसून हसून पोट दुखलं, एवढा छान झाला.
खूप छान झाला कार्यक्रम. असाच पुन्हा पुन्हा कार्यक्रम आम्हाला अनुभवायला मिळेल हीच इच्छा आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही या.
ऋषभ सरांना पहिल्यांदा thanks की त्यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमधनं इथे वेळ करून आलेले आहेत आणि सगळ्या महिलांना त्याचा आनंद तुम्ही दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिला.
धन्यवाद सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभार. शुभरात्री.
शुभरात्री.